हॅलो फ्रेंड्स, मी Monika, Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. मैत्रिणींनो, आज आपण ब्लॉउज कसा स्टिच करायचा, अस्तरचा ब्लॉउज आहे तो कशा पद्धतीने शिवायचा आणि त्याच्यात त्याच्यात खूप महत्त्वाची गोष्ट, हा ब्लॉउज मी रेडी करून घेतलेला आहे आणि ह्या ब्लाऊजची आपल्याला स्टिचिंग पाहिजे म्हणजे शिलाई पाहिजे. खूप महत्त्वाच्या गोष्टी असे असतात की ते आपल्याला माहीत नसतात. ब्लॉउज फिटिंग, जी हुकपट्टी लुकपट्टी कमी जास्त का होते, तर शोल्डर का उतरतं, पाठीच्या गळ्याला टक्स किती पद्धतीने दिला पाहिजे, त्याचबरोबर जे आपलं ब्लॉउज असतो त्याची फिटिंग कशा पद्धतीने करायची, अशा खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या आपल्याला माहीत नसतात. त्यासाठी वेळ न घालवता आपण आजच्या ह्या छानशा आपल्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, एक तुमचा आपुलकीचा प्रश्न आहे, तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि छान असे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि चला, आता मी काय केलेलं आहे, सर्व ब्लाऊजला म्हणजे सर्व पार्ट्सला अस्तर लावून घेतलेला आहे. आता आपल्याला ब्लाऊजचं काय करायचं आहे, स्टिचिंग करायचं. तर सर्वप्रथम मी जी पार्ट घेतलेली आहे म्हणजे बॅक साईड घेतलेली आहे आणि सा जेवढा गळा आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी मापाने काय आपल्याला टक्स घ्यायचा आहे. मी साडेतीन इंचाची रुंदी आणि साडेतीन इंचाची उंची अशा पद्धतीने हे टक्स घेतलेला आहे. तुम्ही दोन इंचाचा पण टक्स घेऊ शकता, ज्यावेळेस आपली पाठीची जी उंची असते गळ्याची ती छोटी असली तर. तर मी टक्स घेतलेले आहे, पाहू शकता. आता आता मला काय करायचं आहे, याला छानशी अशी लेस पण लावायची आहे. तर मी पाहते कोणती लेस या ब्लाऊजला सूट होईल किंवा व्यवस्थित दिसेल त्याच्यासाठी. आणि मी एक लेस घेतलेली आहे गोल्डन कलरची आणि ती मगाशी साडी दाखवली ती साडीसुद्धा कस्टमरची आहे, ती पिको फॉल झालेला होता आणि त्याच्यावरचा ब्लाऊज स्टिचिंग करायचा होता. हे या पद्धतीने मी लेस वगैरे लावून घेतली. बॅक साईड आपला रेडी झालेला आहे. त्याचबरोबर आता आपल्याला फ्रंट पार्ट रेडी करायचा आहे. आता तो कसा करायचा, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण ज्या कटोरी आहेत ते आता कटोरीचे पण खूप महत्त्वाचे पॉईंट आहेत मैत्रिणींनो. कचोरीचा टक्स किती इंचावर द्यायचा आणि आता मी अडीच दीड इंचाची रुंदी, अडीच इंचाची उंची असा घेतलेला आहे. हे पाहू शकता, दोन्ही टोकं जोडून घ्यायची, अडीच इंचाची उंची आणि दीड इंचाची रुंदी अशा पद्धतीने हा टक्स घ्यायचा आहे. परंतु यामध्ये सुद्धा काय होतं, कटोरीला टोक येतं. आता टोक येऊ नये, आपल्याला कोणत्या कोणती ट्रिक यूज करायची ती खूप महत्त्वाची मैत्रिणींनो, त्यासाठी वेळ तुम्ही शेवटपर्यंत पाहत जा. अगोदर आपण काय करूया, क्रॉसपट म्हणजे साईड पॅटर्नला जी कटोरी आहे ती जोडून घ्यायची आहे आणि कधी पण कटोरी वरच्या बाजूने जोडवायला सुरुवात करायची, कारण की आपल्याला कटोरी कधी जास्त पण होऊ शकते. तर माझी थोडी कटोरी जास्त झाली त्याच्यामुळे मी ती कटिंग करून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने दुसरी बाजू आपल्याला स्टिचिंग करायची आहे. जेवढी इकडं उरली होती ना कटोरी तेवढी मी खाली सोडली आणि मग बाकीची कटोरी जोडून घ्यायला सुरुवात केली. डबल टिप मारायची, त्याच्यामुळं आपला जो ब्लाऊज आहे तो खूप दिवस व्यवस्थित राहतो, खराब होत नाही, उसवत वगैरे नाही. तर पा एकदम दोन्ही पार्ट आपले सेम छान असे रेडी झालेले आहेत. आता कटोरीला टोक कशा पद्धतीने येऊ नये यासाठी कोणती ट्रिक यूज करायची तर पाहू शकता मैत्रिणींनो, तुम्हाला दाखवते मी. हा जे काय आहे ते मध्ये फोल्ड करायचं, एका बाजूने दुमडून घ्यायचं. आणि तुम्हाला जर ही गोष्ट समजली नसेल तर मला पुन्हा एकदा तुम्ही कमेंट करून सांग म्हणजे सांगा, मी तुम्हाला नक्की याचा आन्सर देईल. आणि त्याच ते कशापासून आपण टोक कमी करू शकता, दोन ट्रिक असतात, पण मी जी ट्रिक आहे मेन यूज केलेली आहे ती तुम्हाला जरी लक्षात नसेल आलं तर मला कमेंट करून विचारा, मी तुम्हाला नक्कीच सांगून जाईन. तर आता ह्या पद्धतीने आपण खाली घेतली ब्लाऊज पीसची पट्टी, क्रॉस पट्टी वरच्या बाजूने अस्तरची, आणि या पद्धतीने काय केलं हे पाहू शकता, खाली अस्तरवरती ब्लाऊज पीसची पट्टी, क्रॉस पट्टी, आणि व्यवस्थित काय करायचं आपल्याला क्रॉस पट्टीवर व्यवस्थित स्टिच करून घ्यायची. तिथं पण डबल टिप द्यायला विसरायचं नाहीये. खूप मैत्रिणींना ब्लाऊज कटिंग करता येतो पण स्टिचिंग करता येत नाही, फिनिशिंगमध्ये ब्लाऊजची स्टिचिंग कशा पद्धतीने करायची ते पण त्यांना माहीत नसतं, किंवा क्रॉस पट्टी जॉईन कशी करायची, क्रॉस पट्टी जॉईन केल्यानंतर कशा पद्धतीने ती तयार झाली पाहिजे हे पण खूप जणी मैत्रिणींना माहीत नाही आहे. तर ह्या पद्धतीने आपली क्रॉसपट्टी पण मी ज्या पद्धतीने स्टिचिंग केली त्याच पद्धतीने तुम्ही पण करा, खूप छान बसते. क्रॉसपट्टी कटोरीवर चढत नाही किंवा जेव्हा आपण ब्लाऊज घालतो त्यावेळेस वरती उचलली जात नाही. अशा पद्धतीने जर क्रॉसपट्टी शिवली तर जास्तीची कटिंग करून घ्यायची. आपल्याला हुक लुक पट्टी आता रेडी करायची. आता माझ्याकडे एक अस्तरची पट्टी आहे, ती मी एक बाजूने काय करते टिप मारून घेते, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग यावी यासाठी. म्हणजे खूप अशा टिप्स असतात फिनिशिंगच्या, पण त्या आपल्याला माहीत नसतात. त्या माहीत करून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ सविस्तर आणि खूप शांततेत पाहावा लागतो मैत्रिणींनो. तर ह्या पद्धतीने मी फोल्ड केली, मग दो दुमडपट्टी करून पुन्हा आतल्या बाजूने फोल्ड केलेली आहे. अशा पद्धतीने आपण ही काय झाली इथं हुक पट्टी रेडी झालेली आहे. आता आपल्याला हे आणि तरी पण एक लक्षात ठेवायचं, आपलं कटोरी किती इंचाची तयार झाली हे पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ब्लाऊज स्टिचिंग किंवा कटिंग करताना आपण कटोरी कशी वाढवली हे पण लय महत्त्वाची गोष्ट असते. आणि कटोरी वाढवल्यानंतर ती शिवल्यानंतर किती इंचानी कमी होते किंवा किती इंचानी आपले परफेक्ट बसते हे म आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर आता हे पहा, मी मागच्या गळ्याचा जो कपडा उरला होता अस्तरचा त्याच्यानुसार आता वरच्या बाजूने आपण केला. आता आपल्याला हीच दुमडपट्टी काय करायची आहे, बाहेरच्या बाजूने फोल्ड करून दाबटीप देऊन आतल्या बाजूने फो टिप मारून घेतली होती ना. आता जिथे टिप मारली तिथून काय करायचं आपल्याला दुमडून घ्यायची. आता इथं आपल्याला काय काजा करायचा आहे किंवा आपलं जे हुक असते लुक पट्टी तयार झालेली आहे मैत्रिणींनो. पाहू शकता ब्लाऊज किती एकदम फिनिशिंगमध्ये आपला रेडी झालेला आहे. आणि आता आपल्याला काय म्हणतात ते हुक पट्टी लुक पट्टी कमी जास्त का होते जर ही चेक करायची आहे ब्लाऊज स्टिचिंग केल्यानंतर, ती ज जास्त असेल तर ती कमी करून घ्यायची. एकदम परफेक्ट आपली मी मापाच्या ब्लाऊजवरून चेक करून घेतलं, ती परफेक्ट बरोबर आलेली होती. आता आपल्याला काय करायची, गोट मारायचा. आता गोट मारायचा आहे.
त्या अगोदर खूप महत्त्वाची गोष्ट एक आहे, ती म्हणजे आपला गळा व्यवस्थित का येत नाही, आपल्या ब्लाऊजचा गळा गोल का येत नाही. तर मी मधी काय केलं, हुकलूक पट्टीचे ते पिना लावून घेतल्यात आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचा आपला गोलाकार. ज्या पद्धतीने आपल्या गळ्याला जर गोलाकार आकार नाही आला तर आपल्या ब्लाऊजची जरा फिनिशिंग बिघडते. त्याच्यासाठी गोल गळ्याचा आकार येण्यासाठी थोडंसं ब्लाऊजला काय करायचं, कोरून घ्यायचं आहे किंवा गळ्याचा आकार शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यामुळं काय होणार आहे, आपला जो ब्लाऊज आहे जीव किंवा जो गळा आहे ना तो गोल तयार होतो. आता गोटपट्टी तयार करायची. खूप मैत्रिणींचा प्रश्न असतो की गोटपट्टी तिरकीच पट्ट्यांची काढली जाते, तर नाही मैत्रिणींनो, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे की गोटपट्टी मी कशी काढते, एकदम सरळ पट्टीचीच काढते आणि गोटसुद्धा चपटा होत नाही आणि एकदम फिनिशिंगला सुद्धा तो एकदम छान बसतो किंवा आपण छान स्टिचिंग केला म्हणजे छानच तयार होतो. तर ह्या पद्धतीने मी पुन्हा आता गोटपट्टी गळ्याला अटॅच करून घेते. ह्या पद्धतीने थोडंसं कटिंग करून घ्यायचं जास्तीचा कपडा, मग आतल्या बाजून ती फोल्ड करायची आणि व्यवस्थित एकदम खाचेमध्ये ते गोलच्या काय करायचं आपण गोट मारले आणि त्या खाचेमध्ये आपली शिलाई आली पाहिजे अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची. पाहू शकता गळ्याचा आकार एकदम आणि कटोरी पण एकदम छान रेडी झालेली. त्याच पद्धतीने दुसरा पण गोट मारून घ्यायचा आहे. आणि ज्या माझ्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी तर खूपच महत्त्वाची गोष्ट आहे, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे मैत्रिणींनो. खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या आपल्याला माहीत नसतात, त्याही आपण पूर्ण जर व्हिडिओ पाहिला तर आपल्या त्या लवकर माहिती होतात आणि आपल्याला ब्लाऊज शिवणं सोपं जातं. पाहू शकता गळ्याचा आकार पण गोल आलेला आहे कशा पद्धतीने. आता आपल्याला शोल्डर जोडायचे आहे. आता अर्धा इंच शोल्डरची रुंदी घेतलेली आहे आणि एक सरळ रेषेतच मी शोल्डर जॉईन केलेले आहे. दोन्ही पण बाजूचे आपल्याला शोल्डर त्याच पद्धतीने जॉईन करायचे. आता लक्षात ठेवायचे, आता आपल्याला काय करायचंय, आता आपल्याला काय करायचंय, हे जे म्हणजे आपली जी बाही आहे ना ती जॉईन करायची, त्याच्या अगोदर शोल्डर पाहून घ्यायचं सरळ रेषेत आहे की नाही. आणि मागचा जर भागाचा मोंढ्याचा आकार मागच्याच बाजूने आला पाहिजे, पुढच्या भागाचा मोंढ्याचा आकार बाहीचा पुढच्याच बाजूने आला पाहिजे. नाही आला तर ब्लाऊज चुकतो, हे पण लक्षात ठेवा मैत्रिणींनो. तर आता काय करूया आपण, मोंढ्यावर खालचा भाग कमी जास्त होतो, तो काय कारण आहे तर पाहू शकता. या पद्धतीने जर पाहिलं जो जास्त असेल तो काय करायचा आहे, कटिंग करून घ्यायचा आहे, त्याच्यामुळं ते पण मोंढ्याखालचा भाग एक समान येणार आहे. आता बाही जॉईन करताना व्यवस्थित जॉईन करायची आहे, जेणेकरून हे पाहू शकता बाही थोडी जास्त झाली तरी चालती, पण कमी पडू द्यायची नाही. जेव्हा कटिंग करतो बाही त्यावेळेस जास्तीची कटिंग करायची, थोडीशी डबल टिप द्यायची आहे. एकदम परफेक्ट साडेचार इंचाची बाही आपली रेडी झालेली आहे. तर ह्याही बाजूने तीच स्टेप फॉलो करायची आहे आपल्याला मैत्रिणींनो. पुढच्या भागापासूनच आकार कटोरी म्हणजे जी बाही आहे तिचा आकार शिवायला घ्यायचा आहे आणि डबल टीप देऊन घ्यायची आहे बाहीला. इथे सुद्धा तुम्हाला दाखवते मैत्रिणी किती परफेक्ट आपलं ब्लॉउज stitching झालेलं आहे. बाही एकदम कशा पद्धतीने साडेचार म्हणजे साडेचारचीच बाही उंची रेडी झालेली आहे. आता आपल्याला फिटिंग करायची आहे. त्याच्या अगोदर बायडिंग फिटिंग असं म्हणतात किंवा कव्हर फिटिंग म्हणतात, ती कशी करायची तर दोन्ही बाजू सरळ घ्यायच्या. आता आपल्याला दंड घेराचं माप बघायचं आहे. हे का करायचं तर आपल्या कधी कधी काय होतं, तिरका जी फिटिंग आहे ती तिरकी होती, ती तिरकी होऊ नये किंवा वरखाली होऊ नये यासाठी दंड घेराचं माप घ्यायचं, त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आणि बाकीचं आपल्याला जास्तीचं आहे ते कटिंग करून घ्यायचं. ह्या पद्धतीने मी कटिंग केलंय त्यानुसार. तर पहा आता आपल्याला कवर फिटिंग करायची. आता आता आतल्या बाजूनी पुन्हा टिप मारून घ्यायची. ही झाली आपली कवर फिटिंग किंवा बायडिंग फिटिंग म्हणतात याला. तर अशा पद्धतीने आपला बऱ्यापैकी ब्लॉउज stitching झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजची फिटिंग करायची. आता ही फिटिंग कशी करायची, आता आता कंबर किती आहे सव्वीस, म्हणजे साडेसहाचा चार भाग. हे मापाचं ब्लॉउज आहे, त्याच्यावरून पण मोजू आपण. ब्लाऊजची कंबर आहे सव्वीस, मग साडेसहावर एक पॉईंट टाकून घेतला. आता छाती घडी आहे साडेआठ, म्हणजेच चौतीस छातीच्या मापाचा ब्लॉउज आहे. आणि दंडघेर आहे सव्वा पाच इंच, मग दंडघेरावर सव्वा पाचवर पॉईंट टाकून घ्यायचं आहे. हे तिन्ही पॉईंट आपले आलेले आहेत, त्याच्यावर व्यवस्थित काय करायचं, शिलाई मार्जिन देऊन घ्यायची. याने काय होणार आहे, आपला ब्लॉउज एकदम परफेक्ट फिटिंग होणार आहे. त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला काय करायचं, साडेसहाचं आपलं कंबरचं माप टाकायचं, साडेआठ आपल्या घडीचं माप टाकायचं आणि सव्वा पाच इंच दंडघेराचं माप टाकायचं. आणि हे तिन्ही मापं टिप मारून घ्यायची, जास्तीची एक दोन टिपा जास्तीच्या मारून घ्यायच्या, जेणेकरून कधी जर टाईट झाला किंवा लूज म्हणजे जास्त झाला तर आपल्याला एक दोन टिपा उसून ब्लॉउज एकदम परफेक्ट आपला रेडी होत. तर पहा मैत्रिणींनो, बऱ्यापैकी ब्लॉउज आपला रेडी झालेला आहे अशा पद्धतीने. आता मैत्रिणींनो मी काय केलं, नॉट लावली, नॉटला लटकन वगैरे लावले आणि अशा पद्धतीने मी ब्लॉउज रेडी करून घेतलेला आहे. तुम्हाला जर मैत्रिणींनो तुम्ही जर माझा पूर्ण व्हिडिओ जर पाहिला असेल तर खरंच तुमचं खूप मनापासून धन्यवाद. आणि खूप साऱ्या टिप्स आहेत आणि ट्रिक्स आहेत ह्या तुम्ही पाहिल्या आणि छान अशी कमेंट पण करा मैत्रिणींनो. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तुम्हाला पण ह्या व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम वाटला किंवा काही अडचण आली, ब्लाऊजविषयी कोणती अडचण आली तर मला नक्की सांगा. चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओ.